आचरणा ठाव नाही अंगी स्वतः भाव, करवी अनेकांचे घात खोडी काढून पंडित. श्वानाची या परी मिष्टान्नासी विटाळ करी, तुका म्हणे ऐसा सटवीचे ना पाचा दिसा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज ज्यांचे आचरण शुद्ध नसते अशा लोकांचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की, ज्याचे आचरण शुद्ध नाही त्याच्या मनात देवाविषयी भक्ती व श्रद्धा नाही. कारण ज्याच्या मनात देवाविषयी भक्ती आणि श्रद्धा असते तो मनुष्य चुकीचे वर्तन करत नाही. मूर्ख पंडित इतरांचे शुद्ध आचरणात दोष काढतात व त्यांचा घात करतात. त्यांना दुसऱ्यांचे चांगले गुण दिसत नाहीत, कारण त्यांचे विचार मलिन झालेले असतात. ते मिष्टान्नाला शिवून विटाळ करणाऱ्या कुत्र्याप्रमाणे असतात. अशा लोकांच्या सानिध्यात राहिल्याने आपले विचारसुद्धा बाधित होतात. तुकाराम महाराज म्हणतात, अशा मनुष्याला पाहून असे वाटते की असा पाखंडी मनुष्य इतके दिवस जिवंत कसा राहिला? सटवीने याला पाचव्याच दिवशी का नसेल बरं नेला? रामकृष्ण हरी.